या व्हिडिओमध्ये आपण समीकरण कसे सोडवावे हे शिकणार आहोत. उदाहरण क्रमांक 1, 2 कंसामध्ये 3a अधिक 1 बरोबर 4a अधिक 8 हे येथे आपल्याला समीकरण सोडवायचे आहे, म्हणजे या समीकरणाची उकल काढायची आहे. हा 2 इथं कंसाच्या बाहेर आहे, तर 2नी काय करायचं, अंदर पहिले गुणायचं. 2 गुणेला 3a बेत्रिक 6, 6a अधिक 2 गुणेला 1 बे एक बे बरोबर 4a अधिक 8 जसेच्या तसे 6a. आता हा 4a इथं अधिक आहे, बरोबरच्या या साईडनं आला तर काय होणार, वजा होणार, वजा 4a बरोबर 8 आणि हा 2 इथं अधिक आहे, बरोबरच्या या साईडनं आला तर काय होणार, वजा होणार, वजा 2, 6a वजा 4a 2a बरोबर 8 वजा 2 6. ए बरोबर हा 2 इथं गुणाकारामध्ये आहे, बरोबरच्या या साईडनं आला तर काय होणार, भागाकारामध्ये 6 भागेला 2, बे एक बे, बे त्रिक 6, ए बरोबर 3. तर समीकरणाची उकल आली ए बरोबर 3. उदाहरण दुसरे, 20 कंसामध्ये x वजा 2 बरोबर 5 कंसामध्ये x अधिक 3 अधिक 20 हे समीकरण येथे आपल्याला सोडवायचे आहे. हा 20 कंसाच्या बाहेर आहे, 20नी काय करायचं, अंदर दोघांना गुणायचं, 20 गुणेला x 20x, नंतर आहे वजाचं चिन्ह वजा 20 गुणेला 2, 20 दुने 40 बरोबर 5 हा कंसाच्या बाहेर आहे, 5नी अंदर दोघांना गुणायचं, 5 गुणेला x 5x अधिक 5 गुणेला 3 5 त्रिक 15 आणि अधिक 20 जसेच्या तसे 20x. आता हा 5x इथं अधिक आहे, बरोबरच्या या साईडनं आला तर काय होणार, वजा होणार, वजा 5x बरोबर 15 अधिक 20, 20 30 आणि 5 35 आणि हा 40 इथं वजा आहे, बरोबरच्या या साईडनं आला तर काय होणार, अधिक, अधिक 40, 20 वजा 5x 15x बरोबर 35 अधिक 40, 5 0 5 अधिक 0 5, 3 अधिक 4 7, 75. एक्स बरोबर 75. हा 15 इथं गुणाकारामध्ये आहे, बरोबरच्या साईडनं आला तर काय होणार भागाकारामध्ये, भागेला 15. 15नी 75ला भाग द्यायचं, 15 एक 15, 15 पाची 75. एक्स बरोबर 5, एक्स बरोबर 5. ही झाली समीकरणाची उकल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.